विद्यार्थी मित्र नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांना ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करण्याची इच्छा आहे, ज्यांना भविष्यामध्ये लेक्चरशिप करण्याची इच्छा आहे, ज्यांना भविष्यामध्ये प्राध्यापक म्हणून एखाद्या कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठामध्ये काम करण्याची इच्छा आहे, ज्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे की आपण भविष्यामध्ये संशोधन करावं, पी एच डी करावं आणि समाजासाठी एक चांगलं काम जे आहे ते आपल्या माध्यमातून व्हावं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी golden opportunity U G C N T A नेटने दिलेली आहे. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने जून दोन हजार पंचवीसची जी काही सायकल आहे त्यासाठी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे. मित्रांनो, ह्या विद्यार्थ्यांसाठी जी golden opportunity U G C N T एने नेट दिलेली आहे, तर ह्या माध्यमातून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Eligibilty क्रायटेरिया काय आहे, कोण N T A U G C नेटचे फॉर्म भरू शकणार आहे, निवड कशी होणार आहे, सिलेबस कसा असणार आहे, परीक्षा किती मार्कांची होणार आहे, सेंटर कुठले असणार आहेत, फीज किती असणार आहे, सिलेबस कसा असणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, तर ह्या सर्व विषयांची जी चर्चा आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी इम्पॉर्टंट ज्या डेट्स आहेत त्या डेट्सवर आपण एकदा नजर मारूयात आणि नंतर पुढे आपण जाऊयात. तर बघा, इम्पॉर्टंट डेट जे आहेत, ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. लास्ट डेट आहे सात मे दोन हजार पंचवीस रात्री बारापर्यंत. ओके, त्याच्यानंतर करेक्शन विंडो जी आहे ती तुम्हाला ओपन करून दिली जाणार आहे. जर तुमचा फॉर्म भरत असताना काही मिस्टेक झाली, चूक झाली, तर ते करेक्शन करण्यासाठी तुम्हाला विंडो ओपन करून दिली जाणार आहे नऊ ते दहा मे दोन हजार पंचवीस या दोन दिवसामध्ये. त्याच्यानंतर एकवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान टेंटेटिव्ह एक्झाम जी आहे ती शेड्यूल केली जाणार आहे. त्याचं फायनल टाइम टेबल जे आहे ते काही दिवसातच U G C N T A NET publish करणार आहे. मात्र एक टेंटेटिव्ह त्यांनी दिलेला आहे शेड्यूल की एकवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान परीक्षा घेतल्या जातील. मित्रांनो, आता आपण फीजकडे येऊयात की फीज नेमकी किती आहे. तर बघा, जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर अकराशे पन्नास ही तुम्हाला फीज पे करावी लागणार आहे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस किंवा O B C non creamy layer ह्या कॅटेगरीतून तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर सहाशे रुपये ही तुम्हाला फीज पे करावी लागणार आहे. जर तुम्ही एस सी, एस टी किंवा पी डब्ल्यू डी या कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुम्हाला तीनशे पंचवीस रुपये ही ॲप्लिकेशन फीज भरावी लागणार आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांचे आपल्याला सातत्याने मेसेज येत होते, फोन येत होते की विद्यार्थी एखादा फॉर्म भरायला गेल्यानंतर बऱ्याच वेळा सायबर कॅफेवाल्याकडून चूक होते आणि ही चूक झाल्यामुळे ज्या काही असंख्य अडचणी आहेत त्या अडचणींचा सामना विद्यार्थ्यांना करावा लागतो. मग विद्यार्थी म्हणत होते की सर, तुम्ही तुमच्या माध्यमातून फॉर्म भरण्याची सुविधा सुरू करा. तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण अशा विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा सुरू केलेली आहे. तुम्ही महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही असाल, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सर्व फॉर्म भरून दिला जाणार आहे. डॉक्युमेंट असेल किंवा जे काही डिटेल्स असतील त्या तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर करायच्या आहेत आणि प्रत्येक स्टेपला आपण त्या विद्यार्थ्यांचं कन्फर्मेशन घेत असतो, जेणेकरून कुठेही फॉर्म चुकणार नाही. फॉर्म भरल्यानंतर त्याची जी प्रिंट आहे ती तुमच्या व्हॉट्सअपवर आपण शेअर केली जाते आणि जी काही फीज किंवा ॲप्लिकेशन फीज आहे ती सगळी फोनपेवर आपण मागवली जाते. तर मित्रांनो, अतिशय सिंपल आणि सायबर कॅफेपेक्षा सुद्धा अतिशय कमी किमतीमध्ये आपण ही ऑनलाईन पद्धतीची सुविधा जी आहे विद्यार्थ्यांना फॉर्म भरून देण्याची, तर ही सुरू केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिला जाईल. फॉर्म भरून देणारी माझी वाईफच आहे, ती फॉर्म व्यवस्थित भरून देईल. तो फॉर्म मी चेक करतो आणि चेक केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट पाठवली जात आहे. त्याच्यामुळे एकदम ॲक्युरेट आणि विश्वासपूर्ण तुमचा जो काही फॉर्म आहे तो फॉर्म भरून दिला जातो, तोही सायबर कॅफेपेक्षा कमी किमतीमध्ये. मित्रांनो, आता आपण परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, परीक्षा जी आहे ही ऑनलाईन मोडमध्ये होणार आहे, मात्र कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, सेंटर बेस्ड टेस्ट आहे. सेंटरवर जाऊन तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. आता बघा, पेपर वन याच्यामध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न विचारले जाणार आहे, जे की टीचिंग ॲटिट्यूड ॲप्टिट्यूड या विषयावर असणार आहेत. याला शंभर मार्काचं वेटेज त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे प्रश्न पन्नास आहेत आणि मार्क शंभर आहे. त्याच्यानंतर पेपर टू जो आहे हा तुमचा मास्टर डिग्रीचा जो स्पेशल सब्जेक्ट आहे त्या स्पेशल सब्जेक्टवर डिपेंड असणार आहे. तो सिलेबस तुम्हाला त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. आता बघा, ह्या फॉर्म भरण्यासाठी पात्रता काय आहे, तर पात्रतासुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल, ओके, आणि तुमचं मास्टर डिग्री कंप्लीट झालेलं असेल तर ओपन किंवा ई डब्ल्यू एसमध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क्स असणं अतिशय आवश्यक आहे, तरच तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. ओके, त्याच्यानंतर मास्टर डिग्री जर तुम्ही S C S T O B C या कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुम्हाला मास्टर डिग्रीला पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे किंवा पन्नास टक्के मार्क्स असणं आवश्यक आहे. ओके, आता जे विद्यार्थी मास्टर डिग्रीच्या सेकंड इयरला अपियर आहे तर असे विद्यार्थी देखील फॉर्म भरू शकणार आहे. मात्र फॉर्म भरल्यानंतर आणि नेट क्वालिफाय झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुमची जी काही मास्टर डिग्री आहे ती पूर्ण होणे आवश्यक आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो विद्यार्थ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि जर तुम्ही पी एच डी करणार असाल, पी एच डीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र एका वर्षाच्या आतच तुम्हाला तुमची मास्टर डिग्री पूर्ण करणं आवश्यक असणार आहे, असं या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आता प्रक्रिया काय आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस काय आहे, तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी करत असताना तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D तो द्यायचा आहे, ॲक्युरेट द्यायचा आहे, कुठेही चूक किंवा मिस्टेक त्याच्यामध्ये काहीही करू नका. त्याच्यानंतर सेकंड स्टेपला तुम्हाला जे काही बेसिक डिटेल आहे त्या सगळ्या भरायच्या आहेत, सही आणि फोटो अपलोड करायचा आहे. थर्ड नंबरची स्टेप फीज भरायची आहे ऑनलाईन पद्धतीनेच आणि नंतर त्याचं जी काही प्रिंट आहे ती डाउनलोड करायची आहे फ्युचर रेफरन्ससाठी. ओके, याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा U G C N T A नेटने तुम्हाला दिलेल्या आहे, त्या काय आहे तेही आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, एका विद्यार्थ्यांनी एकच फॉर्म भरायचा आहे, मल्टिपल फॉर्म भरायचे नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे. माहिती भरत असताना कुठलीही प्रकारची चुकीची माहिती किंवा गैरप्रकार करण्याचा प्रयत्न जो आहे तो विद्यार्थ्यांनी करायचा नाही. जर अशी चुकीची माहिती आढळली तर अशा विद्यार्थ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असंही U G C N T A नेटने सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे करेक्शन जे आहे ते करता येणार नाही. मात्र दोन दिवसाचा जो काही टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगमध्ये जर तुम्ही करेक्शन केलं, करेक्शन विंडो ओपन केल्यानंतर तर करेक्शन करता येईल, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला करेक्शन किंवा जी काही चूक झाली ती दुरुस्त करता येणार नाही. ओके, आता ही जी परीक्षा घेतली जाणार आहे तर याच्यामधून जे आर एफ म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलोशिप ही एक असणार आहे, त्याच्यानंतर नेट असिस्टंट प्रोफेसरसाठी आणि पी एच डी ॲडमिशनसाठी असे तीनही क्रायटेरियामधून ही परीक्षा घेतली जाणार आहे. आता पासिंग क्रायटेरिया कसा असणार आहे तोही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात. जर तुम्ही ओपन ओबी ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर तुम्हाला फोर्टी पर्सेंट हे मिनिमम पासिंग असणार आहे, म्हणजे शंभर आणि दोनशे, पेपर वनला शंभर मार्क आणि पेपर टूला दोनशे मार्क, हे झालं तीनशे मार्काचं कॅल्क्युलेशन. मग त्या तीनशे मार्कांपैकी चाळीस टक्के म्हणजे चार चार त्रिक बारा, एकशे वीस मार्क जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही मिनिमम क्वालिफाय झाले आहे. आणि जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमधून बिलॉंग करणार असाल तर थर्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे वन झिरो फाईव्ह, एकशे पाच मार्क जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही मिनिमम पासिंगमध्ये येतात आणि त्याच्या पुढे मेरिट लागत असतं. तर ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. ज्यावेळेस आन्सर की येते आणि फायनल रिझल्ट लागतो तर त्या रिझल्टमधून सहा टक्के रिझल्ट जो आहे तो क्वालिफाय होण्यासाठी महत्त्वाचा आहे किंवा तो क्वालिफायसाठी काढला जातो. ओके, आता टायमिंगच्या बाबतीत आपण चर्चा करूया. तर बघा, पेपर वन आणि पेपर टू असं दोघंही मिळून तुम्हाला तीन तासाचा कालावधी दिलेला जा दिला जातो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गॅप किंवा ब्रेक जो आहे तो दिलेला नसतो. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला दोन मार्क दिले, म्हणजे पेपर वनला पन्नास प्रश्न आहेत आणि पेपर टूला पेपर टूला शंभर प्रश्न आहेत. तर या दोघांचं मिळून तुम्हाला तीन तासाचं टायमिंग दिलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे ती दिलेली नाही, त्याच्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आता बघा, जर तुम्हाला जे आर एफ म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलोशिप जर मिळाली तर निकालानंतर तीन वर्षाच्या आत तुमचं पी एच डीसाठी ॲडमिशन झालेलं असावं असं U G C N T A NET सांगतं, तरच तुम्हाला जी फेलोशिप आहे ती दिली जाते. आता मित्रांनो, याच्यामध्ये आधीच आपण सांगितलं की परीक्षा ही सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्याचं डेमो जो आहे ते सुद्धा तुम्हाला मॉक टेस्ट ते देतील, त्या पद्धतीने तुम्हाला त्याची तयारी करायची आहे. आता जी आन्सर की येणार आहे एक्झाम झाल्यानंतर, जर तुम्हाला त्या प्रश्नामध्ये काही डाऊट वाटला तर तुम्ही त्याला चॅलेंजसुद्धा करू शकणार आहात. प्रत्येक प्रश्नाला दोनशे रुपये फीस त्यांनी सांगितलेली आहे, त्या पद्धतीने तुम्हाला ती चॅलेंज करता येणार आहे. मात्र रीचेकिंग किंवा रिव्हॅल्युएशनचं ऑप्शन इथं दिलेलं नाही, ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, लँग्वेज जी आहे, मीडियम ऑफ आन्सर जे आहे ही म हिंदी आणि इंग्लिश या दोन्हीही लँग्वेजमध्ये पेपर असणार आहे. मात्र फॉर्म भरत असताना तुम्हाला व्यवस्थित मीडियम सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही हिंदी माध्यम घेतलं तर तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये प्रश्न दिसेल. मात्र तुम्ही इंग्लिश माध्यम घेतलं तर तुम्हाला फक्त इंग्लिश मीडियममधूनच प्रश्न सोडवता येणार आहे. त्याच्यामुळे ती एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने तयारी करायची आहे. तर मित्रांनो, खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी जी आहे ती U G C N T A नेटने दिलेली आहे. तर या सुवर्ण संधीचं जे लाभ जो आहे त्या सुवर्ण संधीचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे आणि U G C N T A NET ही परीक्षा तुम्ही दिली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.